Good morning friends. तर बघा आमची दिवसाची सुरुवात झाली अशी. तर तुम्ही म्हणाल मला हे काय दाखवते, तर आहे ना हे आहे सर्वेसाठी त्या मॅडम आलत्या आणि त्यांचं इथंच राहिली होती ती नोट. मग आहे ना त्यांना परत रिटर्न नेऊन दिली. आणि गोल्याचं थोडंसं आजारी होता त्याच्यामुळे ना मग आम्ही गेलो सातारला. तर सातारला गेलो, खूप दवाखान्यात गर्दी होती आणि डॉक्टरही नव्हते, इमर्जन्सीसाठी ते गेले ते बाहेर. आणि मग आहे ना म्हटलं चला आता साईबाबाचं मंदिर इथे आपलं जवळच आहे, तर मग आपण तिथं जाऊन बसूया, जेणेकरून लेकरंही शांत बसतील आणि खेळायलाही त्यांना भेटेल आणि आपलं दर्शनही होईल. आणि त्याचसोबत गणेश जयंतीसुद्धा होती आज. आणि मग त्याच्यामुळं आम्ही गेलो. तर तिथे गेलो तेव्हा बघा वेदिकाने छान असं दर्शन घेतलं, आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. आणि इथे बघा साईबाबांचं दर्शन तुम्हीही घ्या. तर गणेश जयंती असल्यामुळे इथे अभिषेक वगैरे सगळं झालं, पूजाविधी सगळं झालं, पालखीचं जे काही कार्यक्रम असतो, सोहळा असतो, तो सगळा त्यांचा दुपारीच पार पडला होता. आणि त्यानंतर आम्ही छान असं दर्शन घेतलं. तर बघा हे साईबाबांचं जे मंदिर आहे त्याच्या बाहेरच हे आपलं गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर तिथे आम्ही नमस्कार केला, अगदी साईडलाच आहे. आणि इथे फुलं इकडे तिकडे झालते ह्या कासवरले. मग आहे ना ही वेदिका सरकून ठेवत होती आणि गोलू जो आहे तो नमस्कार करत होता. आणि योगायोगाने असं झालं, एक भक्तजण आला आणि त्याला प्रसाद गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायचा होता. तर आहे ना तो वेदिकाच्या डोक्यावर पडून ती एकदम तिच्या हाताच्या जवळ पडला. मग त्यांना उचलू का नको असं झालं, कारण की ती आहे ना ते फुलं जे आहेत ते व्यवस्थित रांगेत ठेवत होती. मग त्यांनी काय केलं, तो प्रसाद उचलला आणि गणपती बाप्पांजवळ ठेवला आणि परत तिथून आणून डबल तिलाच दिला. आणि मग काय तिने तो घेऊन आला. आता बाप्पाचा आशीर्वाद माझ्या वेदिकाच्या पाठीशी आहे असं तर माझ्या लक्षात आलं. ताई दिदी जे कोणी व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही सुद्धा सातारच्या कुठल्या लोकेशनमधून व्हिडिओ बघताय सांगा. आणि हे जे साईबाबाचं मंदिर आहे ते आपल्या सातारामध्ये आहे, कुठे आहे नक्कीच सांगा, मला खूप आवडेल तुमच्या कमेंट्स वाचायला. ओम साईराम. इथेही मुलं शांत बसना झाले, इकडं जा तिकडं जा असं चालू होतं. मग आहे ना म्हटलं आता चला फायनल आपण दर्शन घेऊयात. आणि बघा तुम्हीही घ्या अगदी जवळून पावलांचं सुद्धा आणि आपले जे साईबाबा आहेत त्यांचं सुद्धा. खरंच खूप छान मंदिर आहे आणि दर्शन छान झालं, गर्दी नव्हती, एक एक जण येत होता दर्शन घेऊन लगेच जात होता, असं चालू होतं. आणि पालखी आहे, पालखीचंही दर्शन घ्या. मंदिराच्या बाहेरच आपलं दत्तगुरूंचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे आणि महादेवाची पिंड आहे. तर तिथे आम्ही भेट दिली, नमस्कार केला. आणि अजून मंदिर अगदी रोड टच हे मंदिर आहे. तर बघा इथे बहुतेक सत्यनारायण पूजा वगैरे अभिषेक वगैरे झालता. हे आहे गणेशजींचं मंदिर, गणपती बाप्पांचं मंदिर. तर इथे येऊन आम्ही नमस्कार केला आणि किती छान पूजा मांडली आहे बघू शकता. मुलांनाही भारी वाटलं. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती. हां बघा, अशा पद्धतीने ही पूजा मांडलेली आहे आणि योगायोगाने दर्शन छान झालं. तुम्हीही दर्शन घ्या आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या गोल्याला आता दवाखान्यात न्यायचं आहे. आता इथं आम्ही नमस्कार केला, सगळ्या देवतांची भेट घेतली, त्यांना नमस्कार केला आणि यानंतर आम्ही निघालो दवाखान्याकडे. आणि तिथे आलो, तिथे आल्यावर पण ही गप्प बसेना. वेदिका ह्याला हात लाव, त्याला हात लाव, गर्दी तर भयानक होती. मग तिला उचलून घ्यायचं का गोल्याला उचलून घ्यायचा हा प्रश्न पडला. घरीही कोणापाशी ठेवू शकत नाही. घरी जर का कोणी असेल तर मुलांची काळजी घ्यायला काय वाटत नाही, पण अशा दवाखान्याच्या ठिकाणी न्यायचं म्हणजे अवघडच आहे. तीही शांत बसत नव्हती. ज्याच्या पी घ्यायला नको त्याच्या घेत होती. आता हे आहेत मासे, तर माशांसोबत थोडीशी मज्जा मस्ती गोलूनी केली यायच्या वेळेस. तर आता तिचे पप्पा गेले आहेत औषध आणायला. So take care, bye. Shri Swami Samarth.